श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तजन हो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे दीप अमावस्येबद्दल काही माहिती. दीप अमावस्येच्या दिवशी कोणते शुभयोग बनत आहे की ज्यामुळे आपल्याला लाभ होणार आहे? कोणते आहे ते शुभयोग? चला तर मग जाणून घेऊ. आषाढ अमावस्येला बनत असलेल्या शुभयोगांमध्ये काही उपाय केले तर ते धन आणि सौभाग्य वाढविण्यास अत्यंत उपयुक्त मानले जातात. हे उपाय केल्याने पितृदोष दूर होऊन नोकरी व्यवसायात प्रगती होते. चला जाणून घेऊया दीप अमावस्येला करावयाचे हे उपाय. आषाढ महिन्यात येणाऱ्या दीप अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पितृतर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील प्रगतीची दारे खुली होतात. यावेळी आषाढ अमावस्येला गुरुपुष्य योगासह सर्वार्थसिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग यासारखे महायोग तयार होत आहेत. या शुभयोगांमध्ये काही उपाय केले तर ते धन आणि सौभाग्य वाढविण्यास अत्यंत उपयुक्त मानले जातात. हे उपाय केल्याने पितृदोष दूर होऊन नोकरी व्यवसायात प्रगती होते. चला जाणून घेऊया दीप अमावस्येला करावयाचे हे उपाय. अमावस्येला हे उपाय संपत्ती आणि सौभाग्य वाढविण्यास ठरतील उपयुक्त. तुम्ही देखील करा. या उपायाने ग्रहदोष दूर होतात. दीप अमावस्येला पिंपळाची पूजा करून वृक्षारोपण केल्याने ग्रहदोष दूर होतात. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी पिंपळाच्या मुळाला दूध आणि पाणी अर्पण करावे. यानंतर मालपुवाबरोबर 5 प्रकारची मिठाई ठेवावी आणि नंतर धूप दीप लावून पूजा करावी. असे केल्याने पितृदोष दूर होतो आणि भाग्यवृद्धी होते. या दिवशी तुळशी, वट, अशोक इत्यादी झाडे लावावे. याप्रमाणे कालसर्पदोष दूर करा.
दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान आणि ध्यान करून कालसर्पदोष दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करून पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. यानंतर चांदीच्या नागाची पूजा करून त्यांना पांढऱ्या फुलांनी वाहत्या पाण्यात अर्पण करा. असे केल्याने कालसर्पदोष दूर होऊन शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. दीप अमावस्येला खरेदी करा भरपूर सोने, गुरुपुष्य योगाचा दुर्मिळ मेळ. या उपायामुळे अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. आषाढ अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून तर्पण करावे. यानंतर पितृसूक्त पाठ, गरुड पुराण, पितृगायत्री पाठ, पितृदेव चालिसा इत्यादी पाठ करून आरती करावी. यानंतर गरीब आणि गरजू व्यक्तीला अन्नदान करा आणि दक्षिणा द्या. असे केल्याने नशीब वाढते आणि जीवनात अन्नधान्याची कमतरता भासत नाही. या उपायाने मेहनतीचे फळ मिळते. दीप अमावस्येला रोजगाराच्या शोधात असलेल्या तरुणांनी घरातील मंदिरात एक स्वच्छ लिंबू ठेवा आणि नंतर रात्री स्वतःवरून 7 वेळा फिरवा आणि नंतर त्याचे 4 समान भाग करा आणि चारही दिशांना चौरस्त्यावर फेकून द्या. असे केल्याने तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी मिळतील आणि मेहनतीचे पूर्ण फळही मिळेल. श्रावणाच्या प्रारंभासह ऑगस्ट महिन्यात सणांची उधळण, पहा तिथी आणि महत्त्व. या उपायाने धनलाभाचे योग. दीप अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात लाल रंगाच्या धाग्याने ज्योत बनवून गाईच्या तुपाचा दिवा लावावा. प्रकाश कापसाचा नसावा हे लक्षात ठेवा आणि दिव्यात थोडेसे केशरही घाला. यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर रात्री वाहत्या पाण्यात 5 लाल फुले आणि 5 दिवे टाकावेत. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते.
आणि धनलाभाचे योग होतात. या उपायाने भाग्य वाढते. दीप अमावस्येच्या रात्री पूजागृहाच्या ताटावर महालक्ष्मी यंत्र ठेवून यंत्राची विधिवत पूजा करावी. असे केल्याने कुटुंबात सुखशांती राहते आणि घरात लक्ष्मी वास करते. तसेच या दिवशी मुंग्यांना कोरडे पीठ साखर मिसळून खाऊ घाला. असे केल्याने सर्व त्रास दूर होतात आणि भाग्य वाढते.